नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. आणि मित्रांनो, एक विषय असा होता की निर्यात बंदी जानेवारी महिन्यात उठणार आहे असा विषय आहे. तर मित्रांनो, कारण असं आहे की निर्यात बंदी उठणार नाही आहे, तर काही जुने व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ते बघितल्यामुळे निर्यात बंदी उठणार आहे असे वाटले होते, पण तसं काही नाही आहे. सरकारने अजून ठोस निर्णय घेतलेले नाही आहे, तर त्यामुळे निर्यात बंदी उठण्याचे शक्यता फार कमी आहे. चला तर जाणून घेऊया आज सोलापूर बाजारमध्ये बाजार समितीमध्ये रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे. तर मित्रांनो, बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावाची आवक कमी झाली आहे, तरी पण कांदा दरात सुधारणा बघायला मिळत नाही. तर आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, लाल कांद्याला आवक आहे सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटलची. तर आवक सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल असून कांदा लाल आहे. तर कमीत कमी दर इथे शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, म्हणजे जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.